जय हिंद मित्रांनो, मी Kirtik Sadade. आज आपल्यासाठी मी टेप घेऊन आलो आहे, ज्यामध्ये आज आपण एरिया किती आहे फ्लॅटचा, टोटल CARPET AREA हे सर्व आपण या व्हिडिओत मापणार आहोत. तर शेवटपर्यंत बनवून आणि चला माझ्यासोबत. तर आता आपण पाहू शकता, जसं आता हे फ्लॅट जो आहे 1 नंबर आणि 2 नंबर, तर 2 नंबरचा जो फ्लॅट आहे तो ओपन आहे आणि 1 नंबर हा बंद होता. तर L&Tवाले वैतागलेले होते सर्वांना पाहून की हा बंद असून तुम्ही कसा ओपन केलात. तर सकाळी सगळे आपले दिनदैनिक जीवनाचं काम सोडून आपलं सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी, राहतं घर कसं असणार आहे ते अनुभवण्यासाठी सकाळी 11 वाजता आले होते, जे आपल्या मोबाईलमध्ये अलॉटमेंट लेटर आणि सोबत आपलं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. आणि हे काका आपले सकाळी 11 वाजता खिडकी उघडून आपल्या सर्वांना हाय करणार होते, पण ते आतमध्ये पटकन गेले फ्लॅट बघण्यामध्ये व्यस्त. हे व्हिजिटर पास आहे जो आपल्याला पॅन कार्ड दाखवल्यानंतर आतमध्ये सोडतात आणि हे तुमच्या गळ्यामध्ये शेवटपर्यंत पाहिजे, नाहीतर मध्येच तुम्हाला कुठेतरी बाहेर सोडून देतील असं नक्कीच आहे. L&T खूप स्ट्रिक्ट आहे त्या बाबतीत. हे आता अजून कव्हर करतात. तर बिल्डिंगचा हा लॉबी एरिया इतका सुंदर आहे, पॅसेज, बिल्डिंगचा आवार इतका सुंदर आहे की तुम्हाला काय सांगू की सगळं तुम्ही मंत्रमुग्ध होऊन जाल की आपल्याकडनं जे पैसे घेतात ते ॲक्च्युअल पूर्ण घ्या, बरोबर आहे. हा कन्स्ट्रक्शन क्वालिटी तुम्हाला एवढं सांगून जाईल. तर प्रधानमंत्री आवास योजनेची घरं एवढी सुंदर असतील तर हे कल्पनेतही मी पाहिले नव्हते, जे आज मी ॲक्च्युअल साईटवर जाऊन पाहणार आहे. त्यात फ्लॅट कसे असतील हे तर तुम्ही बघितल्यानंतर डेफिनेटली बोलाल की आज कधी नवीन lottery येणार आहे ती. तर जसं हे आता आपण पाहताय, आतमध्ये चाललो आम्ही हळूहळू. तर हे एंट्री आहे फायर एक्झिटची, बट तिकडे आज आपण एंटर करणार आहोत. आता हे कार पार्किंगचा स्पेस आहे, इथे तुम्ही आपल्या गाड्या लावू शकता. आता जाऊया स्पेसमध्ये. त्यानंतर हे पाहिलं, त्याच्या अगोदर जर तुम्ही बिल्डिंगच्या स्पेसमध्ये असाल त्या कॉम्प्लेक्समधनं, तर तुम्ही जेव्हा मेन एंट्रन्स करता बिल्डिंगमध्ये, तर हा एंट्री भाग असतो कसा हा पहा. तर हा पहिला तुमचा सेफ्टी गेट सोसायटीच्या आतला, त्यानंतर हा लॉबी एरिया ज्यामध्ये 2 स्टेअरकेस असणार आहे, एक फायर एक्झिट, एक नॉर्मल एक्झिट. त्यानंतर 2 लिफ्ट आहेत इथे. त्यानंतर अजून एक लिफ्ट जी आहे ती स्टेअरकेसच्या या साईडला आहे. आपण इथनं आता चाललो आहे तर ह्याच पोर्शनला तुम्हाला वरती गेल्यावर पायऱ्या कवर, पायऱ्यासुद्धा इतक्या सुंदर बांधल्या आहेत की स्पेशियस साईज. आणि ही समोर आपण आता फ्लॅटच्या लॉबी एरियामध्ये, सॉरी, तर समोर लिफ्ट आहे, पण गर्दी इतकी होती. ही फायर लिफ्ट आणि फायर फायटिंगचे इक्विपमेंट आहेत आणि हे सगळे पोरं खेळायला चालू झाले आहेत. पॅसेज एरिया एका मजल्यावर जसे 8 फ्लॅट आहेत, तर इथे 2, 3 नंबर आणि हा 4 नंबरचा फ्लॅट आहे. तर नक्की जर तुमचा फ्लॅट असेल तर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. त्यानंतर हे आहे सोसायटी फेसिंग, जे असणार आहे फ्लॅट नंबर 5 आणि फ्लॅट नंबर 6. तर मावशी आपल्या गप्पा मारायला लागल्या की नक्की मी इथे माझा तर हा आहे रूम, तरी मला तो दाखवत नाही आहेत. तर त्यांना समजवल्यानंतर आपण जाऊया थोडंसं पुढे.
तर हे तुमचं पॅसेज, एक मेन स्टेअरकेस. तर ही स्टेअरकेस लॉक केलेली होती, नाही तर मी वर जायचा विचार करत होतो. पण इथे 2 लिफ्ट आहेत, लिफ्ट पण पाहू शकता छान आणि ब्रँडेड लिफ्ट इथे आहे. रूम नंबर 7 आणि 8 हे झाले ह्यांचे 7 आणि 8. त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटला जे आपले आहेत फ्लॅट नंबर 1 आणि 2. तर थांबा, त्याच्या आधी एक इंटरव्ह्यू घेऊ. बघून
एकदम व्यवस्थित वाटलं, फास्ट.
आवडलं तुम्हाला तुमचं प्रॉपर्टी?
आवडलं आवडलं सगळं बघितलं, किचन, बाथरूम, बेडरूम सगळं.
सगळे स्पेशियस साईजमध्ये आहेत. तुमचा काय एक्सपिरियन्स आहे घर पाहून
जसं हवं होतं तसंच आहे. छान आहे.
साईजमध्ये?
हो, साईज थोडी छोटी आहे पण चालेल. बाकी सगळं बाहेर इंटिरियर, लॉबी वगैरे एकदम टॉप क्लास आहे. कंस्ट्रक्शन एकदम छान आहे.
Okay, thank you. तर जसे आपल्याला त्या साहेबांनी सांगितलं की फ्लॅट थोडा छोटा वाटतोय, चला आपण माप घेऊन तर बघूया एक्झॅक्टली डोअर कसा मापायचा. पण तो थोडासा मी विसरलो. माझी सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री इथे थोडी कमी पडली अशी मला वाटली आज. काय जेव्हा माप घ्यायला लागलो तर इतकी गडबड, लोकं इतके, आवाज इतका होता त्या फ्लॅटमध्ये. जरी माझ्या घरी पाहुणे म्हणून 15 लोकं आले तरी नक्की खुश राहतील आणि कोणालाही जागा कमी पडणार नाही, कारण हाच त्या फ्लॅटमध्ये एवढी लोकं होती. आता हे माप बघा, थोडंसं सोडून द्या. जे हा होता 9 बाय 14चा हा लिव्हिंग रूम आहे प्रॉपरली. तरी मी माप घ्यायचा प्रयत्न करतो, पण cidco चे जे अधिकारी होते ते बोलले अरे कशाला आजच्या दिवशी हे करतोस. तर त्यांनी मला एरिया जो दिला आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेला आहे. लिव्हिंग रूम हा जो आहे 14 बाय 9चा लिव्हिंग रूम आहे, स्पेशियस साईज आहे आणि A1 quality आहे. L&T construction असल्यामुळे तुम्हाला क्वालिटीमध्ये टॉप नॉच आहे. आणि सर्व कस्टमर्स जे आले होते, जे cidco विनर्स आहेत, तर त्यांनी सर्वांनी पाहिलं असेल की नॉक नॉक करून, म्हणजे भिंत ठोकून पूर्ण डोअरपासून ते बेडरूमपर्यंत, किचनच्या वॉलपासून ते टायलिंगपर्यंत सर्व भिंत ठोकून पाहिली आणि सर्व प्रशस्त आणि सर्व खुश झाले मनापासनं. ही क्वालिटी हवी होती cidco कडनं, त्यांना अनएक्सपेक्टेड होतं. मग आता मी पाहता तुम्ही डोअर पण नॉक केला. हा तुमचा कॉमन टॉयलेट आहे, टॉयलेटचा पोर्शन, इथे वॉश बेसिन आहे आणि A grade fittings आहेत. इथे तुम्ही पाहू शकता विंडोचा भाग आहे, त्यात शावर दिला आणि फुल्ली टायलिंग आहे. तर cidco चा खरंच मनापासून धन्यवाद, एवढी छान क्वालिटी आपल्याला बांधून दिली. त्यानंतर L&Tने हे आपण शावर आता पाहताय, वॉश बेसिन. इथे किचनला खूप लोकं बोलले होते एकच जण माणूस उभा राहू शकतो एवढी जागा आहे, पण नक्की आता तुम्ही बघू शकता या दादांना पण मी रिक्वेस्ट केली की थोडं येता आतमध्ये, तर हे दोघंही उभे राहिले तरी किचनमध्ये भरपूर जागा आहे. आणि मॉड्युलर किचनसोबतच तुम्हाला जरी डिझाईन करायची असेल, इंटिरियर डिझाईन, तर माझ्याकडे one of the best designers आहेत Navi mumbai मधले, जे तुम्हाला फ्लॅट डिझाईन करून देतील छान. आणि माझ्या व्हिडिओ चॅनलवरतीही पाहिले असेल तर भरपूर सारे डिझायनर्सने डिझाईन्स शेअर केलेले आहेत, तर तेही तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर यांचा फीडबॅक ऐका. कसा वाटला फ्लॅट बघून? लिव्हिंग रूम, बेडरूम तुम्हाला आवडला का?
तर आपलीसुद्धा अशी स्माईल येणार आहे या फ्लॅटला पाहिल्यानंतर. तर सर्वांना जे मनातनं आनंद होतो आहे की cidco ची ही lottery आपण विनर आहोत, त्यासोबतच आपल्याला L&Tचा हा एवढा बेस्ट कन्स्ट्रक्शन मिळत आहे फ्लॅटचा. तर आता हा व्हिडिओ आपण पाहता, यामध्ये कॉर्नर टू कॉर्नर जर मी काही मिस केलं असेल तर हे तुम्ही आता या फ्लॅटचा पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. आणि सोबतच फ्लॅट पाहता पाहता आपल्या सर्वांना माहिती आहे, जर स्पेशल thanks आहे जो असणार आहे मनसेचे नेते माननीय श्री गजानन काळे साहेब, सोबतच माननीय श्री सचिन कदम साहेब आणि नंतर आपले सर्वांचे परिचित डॉक्टर नितीन डिगे साहेब यांनी आपल्याला जी मदत केली आहे त्यांच्यासाठी हा स्पेशल thanks आणि त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत. तर त्यांनी ही आम्हाला मदत केली. त्यानंतर फ्लॅटचा हा कॉर्नर टू कॉर्नर आता आपण व्ह्यू पाहू शकता, जसे सगळे लोक वरतून टॉप व्ह्यू आहे. आता हा तुमचा किचनचा स्पेस पाहताय, मस्त मॉड्युलर किचनचा इतका सुंदर आणि इतका त्याला ओरिएंटेशनला मॅच करणारे डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे मला काही डिझायनर्सने फॉरवर्ड केले आहेत. जर तुम्हाला काही डिझाईन्स रिक्वायर्ड असतील तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवर कॉल करा, आपण ते तुमच्यासोबत शेअर करू डिझायनर्सचा नंबरही. जी आपल्याला आता पूर्ण अनुभव सांगणार आहेत फ्लॅट पाहिल्यानंतर कसा वाटला त्यांना.
कसा वाटला फ्लॅट? बोला, कसा वाटला फ्लॅट?
चांगले आहेत ना.
स्पेशियस आहे घर?
हा, चांगले आता खोल्या भारी आहे.
आणि काय आवडण्यासारखं तुम्हाला काय जास्त आवडलं घरात?
चांगला आवाज आहे, मस्त आहे आतमध्ये. किचन चांगले आहे, संडास चांगले आहे, नाही हॉल चांगले आहे, मारलं पण चांगले आहे, किती का भारी आहे, काय टेन्शन नाही.
हां, ओके. मग कधी यायला राहायला?
आता राहायला काय माहीत, आता तिला आपल्या ताब्यात देते आणि तेव्हा येऊच ना.
नक्की नक्की या. ठीक आहे.
त्याने दिलं आपल्याला यावंच लागेल, त्याने नाही दिलं आपण कसं येणार?
ओके, ठीक आहे, चालेल.
जसं आजीने आपला मनोगत या व्हिडिओमध्ये एक्सप्रेस केलेला आहे, तर तुम्हीसुद्धा जर तुम्हाला फ्लॅट पाहिल्यानंतर कसा अनुभव आहे तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता, जेणेकरून आपल्या बाकीचे व्ह्युअर्सलाही आयडिया येईल. आणि हे दुपारच्या 2:30 ते 3च्या दरम्यानसुद्धा पाहू शकता. जर तुम्ही दुपारी येण्याचा प्लॅन करत असाल तर नक्कीच टोपी, पाण्याची बाटली घेऊन या, कारण हा या उन्हामध्ये तुम्हाला उभं राहूनच तुम्हाला नंबर लावायचा आहे आणि एकेकाला सोडल्यानंतर 5-5 किंवा 6-6 मेंबर जातील आणि तुम्ही येतील. तर हे लक्षात ठेवूनच तुम्ही तयारी करूनच दुपारी जात असाल तर जाऊन या. तर हे झालं आपलं बिल्डिंगच्या बाहेरचं, आता हे बिल्डिंगच्या आतलं प्रिमायसेस. तर इतका सुंदर सोसायटी कॉम्प्लेक्सचा जो अनुभव आहे तो तुम्हाला मिळतोच आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या फॅमिलीसोबत. आणि अपकमिंग जी lottery आहे त्याच्यासाठीही चॅनलला बनून राहा. तुमचा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.